तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
नगरपालिका निवडणूक प्रचार आज अंतिम चरणात येऊन पोहोचला असून प्रत्येक राजकीय पक्षाने या निवडणुकीत आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे. जळगाव नगरपालिका निवडणूक रिंगणात असलेल्या सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रत्येक प्रभाग पिंजून काढला आहे. राज्यात भाजप आणि शिवसेना शिंदे गट हा महायुतीत असला तरी जळगाव नगरपालिका निवडणुकीत भाजपा आणि शिवसेना यांच्यात उमेदवारीवरून फारकत झाल्याने शिवसेना शिंदे गट पालिकेत विविध प्रभागातून नगरसेवक पदाकरिता पंधरा उमेदवार घेऊन स्वबळावर निवडणूक लढवित आहेत. परंतु शिवसेना शिंदे गटाकडे पदाधिकारी व कार्यकर्ते मोजकेच असल्याने आणि निवडणूक प्रचाराचे नियोजन त्यांना न जमल्याने शिवसेना शिंदे गट प्रचारात फार पिछाडीवर असल्याचे चित्र शहरात दिसत आहे. आधीच जळगाव जामोद तालुक्यात मोजकेच पदाधिकारी आणि त्यामध्ये दोन गट, यामुळे शिवसेना शिंदे गटाचा प्रभाव जळगाव तालुक्यात कुठेच दिसत नाही. एवढे असून सुद्धा त्यांनी भाजपसोबत तडजोड न करता स्वबळावर लढण्याचा निर्णय हा संभ्रमात पाडणारा आहे. येणाऱ्या निवडणूक निकालामध्ये शिवसेना शिंदे गट भोपळा फोडण्यास सुद्धा यशस्वी होत नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.